मित्रांनो, हे बघा, हे काय आहे आणि मला कमेंटमध्ये सांगा कुठलं हे ठिकाण आहे.
अस्सलाम वालेकुम गाईज, आदाब, नमस्ते आणि जय महाराष्ट्र. मी आपला शेख मिराज आपलं स्वागत करतोय माझ्या नव्या एका यूट्यूबच्या ब्लॉगमध्ये. आज आपल्याला वाटलं असेल की एवढ्या लवकर सकाळी कसं काय उठणं झालं, कारण आज विषय असा आहे की मी निघालो आहे बारामतीला आणि बारामतीला चाललो आहे याच्यासाठी की आमच्या गावातील बाप्पा जे आहेत, तुम्हाला माहितीच आहे, काल त्यांचा व्हिडिओ मी माझ्या यूट्यूब चॅनलवरती टाकला होता. त्या बाप्पासोबत मी बारामतीला चाललो आहे. पहिल्यांदा फर्स्ट टाईम बारामतीला चाललो आहे. बारामती बघायची होती, भरपूर दिवसा भरपूर दिवस झालं बारामतीला जाईल बारामतीला जाईल असं म्हणत होतं, पण आज पहिल्यांदाच बारामतीला चाललो आहे. मीही बघणार आहे आणि आपल्यालाही दाखवणार आहे. चला.
तर आम्ही आता निघालो आहोत. मित्रांनो, हे इंदापूर आणि भिगवणचा तलाव आहे, ज्याची अंतर चाळीस किलोमीटरचं आहे. साहेबांचे उपकार मानावे तेवढे कमी आहेत, कारण एवढं साहेबांनी ह्या बारामतीसाठी केलेलं आहे. साहेब, खरंच धन्यवाद, कारण आज आम्हाला तुमच्यासारखं नेतृत्व नाही आमच्या जिल्ह्याला. हे आमचं सगळ्यात मोठं दुर्भाग्य आहे. तुमच्यासारखं नेतृत्व आम्हाला असायला पाहिजे तो साहेब.
करती है। पर फिल्म की कहानी आप सुनो, एक सुपर हीरो है जो एजेंट होता है, अब रिटायर हो चुका है, पर एक लड़की जब मुसीबत में फंसती है तो उसे बचाने के लिए वो वापस से।
तर फायनली मी आता बारामतीमध्ये आलेलो आहोत आणि बारामतीमध्ये हे तुम्ही बघू शकता, हे झाडे पाहून असं वाटतंय की कुठेतरी मोठ्या सिटीमध्ये आलो, कारण ही खरोखर एक मोठी सिटी आहे. तालुका नसताना फक्त तालुका आहे, जिल्हा लेवललाही नाही. आणि मी तर म्हणतो माझ्या आयुष्यात सगळ्यात सुंदर सिटी बघितलेली मी ही म्हणजे बारामती. हे रस्ता जर पाहिले पाहिला आपण तर पाहिल्याच्या नंतर पुढच्या येणाऱ्या पन्नास वर्षाचं नियोजन हे रस्त्याचं साहेबांनी करून ठेवलं आहे. म्हणजे एवढी लांबी रुंदी ह्या झा रस्त्याची करून ठेवली आहे. तुम्ही बघू शकता, चिर जे दगड आपण चिरेबंदी वाड्याला वापरतो ती दगडं इथे फुटपाथवर इथे वापरण्यात आलेली आहेत. कशा प्रकारचं काम झालेलं आहे हे हे बघून आपल्याला लक्षात येईल. हे स्टेडियम आहे, हे रेल्वे स्टेशनच्या बाहेर हे स्टेडियम आहे. आणि स्टेडियम जर पाहिलं तर अक्षरशः नव्या माणसाला असं वाटतं की कुठलं तरी एअरपोर्ट आहे हे, पण हे रेल्वे स्टेशन आहे. किती प्रगती झालेली आहे ह्या शहराची. कारण बघायला जर गेलं तर आपण आता हे बघू शकता, हे पूर्ण ग्रीन सिटी आहे बारामती. आता हे ब्रिज जे पाहिलं ना, ते ब्रिज पाहिल्याच्या नंतर आपलं असं वाटतं की आपण पुण्यात आलो आहे बघा, डेक्कन जिमखाना ह्या साईडला. आता हे ऑडिटोरियम हॉल बघा आणि ही शेती बघा, हे पूर्ण केरळ साऊथ चित्रपटामध्ये दाखवतात तशा प्रकारचे हे सीन आहे. काय काय केलं साहेबांनी बारामतीसाठी बघा. हे दुर्दैव आपलं आहे की आपण तिथं नाही आहोत बारामती.
तर मित्रांनो, आता मी जेवण केलेलं आहे आणि बारामतीला येण्याचं कारण असं होतं की आम्ही दिदीला सोडण्यासाठी आलो होतो हॉस्टेलला. दिदीला हॉस्टेलला सोडलं आणि बाप्पा आणि मी आता जेवण वगैरे केलेलं आहे आणि आता निघालो आहोत गावाकडे, सॉरी माळेगाव. आता इथून माळेगावला जायचं आहे आणि माळेगावला जाऊन मग गावाकडे निघणार आहोत. चला.
हे मालेगावचं कॉलेज आहे. अक्षरशः ज्या वेळेला एंट्री केली त्या गेटवरून कॉलेज समजलं. हे ग्राउंड बघा तुम्ही किती मोठं आहे. ही झाडी बघा, चोवीस तास इथे कर्मचारी इथे हे साफसफाईसाठी असतात. तुम्ही पुढे बघू शकता. हे कॉलेज आजपर्यंत एवढं मोठं पाहिलेलं नाही मी. हे बघा कर्मचारी काम करतायत. किती मोठं ग्राउंडचं क्लिअरन्स आहे. आणि साहेब खरं दुर्दैव आहे आमचं की तुमच्यासारखं नेतृत्व आम्हाला लागलं नाही. कारण आपल्या गावाचा विकास, आपल्या शहराचा विकास कसा करावा आपल्या नेत्याने, हे उत्कृष्ट अशा प्रकारचं आपलं हे उदाहरण, जिवंत उदाहरण आहे हे.
हे तर काहीच नाही. आता इथे तुम्ही बघू शकता, हे बारामतीचं बसस्टँड आहे आणि हे एअरपोर्ट नाही बरं, हे बसस्टँड आहे, बसस्टँड. इथली स्वच्छता बघा, हे गाडी पार्किंगला जागा बघा. जसं ते पुण्याचं फिनिक्स मार्केट सिटी जे मॉल आहे त्याच्यासारखं आहे हे पूर्ण पार्किंगचं. मला तर एअरपोर्टच वाटलं बाहेरून. आणि याच्यामध्ये हे पार्किंगला बघा, बसेसला पार्किंग किती मोठी जागा आहे, किती मोठा स्पेस आहे. आयुष्यामध्ये सगळ्यात मोठं पाहिलेलं हे बसस्टँड आहे. हे बसस्टँड बघून अक्षरशः असं वाटलं की एअरपोर्टच आहे म्हणून. बघा पवार साहेब, शब्दातही तुमचं कौतुक करणं फार कमी आहे. खरोखर जे म्हणतात ना, साहेबाचा नाद करायचा नाही, खरंच साहेबाचा नाद करायचा नाही. बारामतीकरांनो, खरोखर तुम्ही नशीबवान आहात, तुम्हाला अशा प्रकारचं नेतृत्व लागलेलं आहे. आणि हे बघू शकता तुम्ही, हे इन्क्वायरी स्टेशन आहे आणि याच्या आतमध्ये जाऊया आता आपण. बघा तुम्हाला दाखवतो, खरी मज्जा तर आतमध्ये आहे. हे बघा, हे पाहिल्याच्या नंतर कसं वाटतंय बघा. हे पूर्ण आता याच्यामध्ये हे स्वच्छता बघा. आणि हे एस टीचं हे बस स्टँडचे हे कॅन्टीन आहे. असं वाटतंय की कुठेतरी आपण एखाद्या सिनेमा हॉलमध्ये आलोत आणि त्याच्यामध्ये जी कॅन्टीन असते तशी कॅन्टीन आहे. हे बघा, हे काम बजेट पडल्याच्या नंतर त्या बजेटचा वापर करणं क-, करता आला पाहिजे. तो पुरेपूर्ण साहेबांनी हे बजेटचा वापर केलेला आहे. काय काम क्वालिटीचं केलेलं आहे यार. ही नगर परिषद बघा, ही क्वालिटी बघा कामाची. माझी बारामती. हे नटराज मंदिर आहे, पूर्ण शिपसारखा आकार दिलेला आहे ह्या मंदिराला.
नटराज मंदिर.
काय देखावा आहे. आता हे रोडच्या आजूबाजूला तुम्ही बघू शकताय, हे पूर्ण असे झाडं लावलेले आहेत. मला सगळ्यात मोठं कौतुक वाटलं ह्या गोष्टीचं की हे जे रुंदी खूप मोठी आहे, फुटपाथ दोन्ही साईडला आहेत, अ, चौपदरी रस्ता आहे विशेष म्हणजे. आता परत तुम्हाला तिथे घेऊन आलो मी आता गावाकडे निघाल्यामुळे. हे बघा, हे स्टेडियम आहे जिथे आज उ-, उद्घाटन होतं आणि, अ, हे रेल्वे स्टेशनच्या बाहेर हे स्टेडियम आहे. म्हणजे बघून एक असं फील येतं ना की यार खरंच नेतृत्व असं असायला पाहिजे जिल्ह्याला, कुठ प्रत्येक जिल्ह्याला असं विकासाचं नेतृत्व असायला पाहिजे. नाहीतर आवजी खावजी करणारे भरपूर आहेत. ही बघा पंचायत समिती, हे कुठलं एखादं कलेक्टर ऑफिस, कलेक्टर ऑफिससुद्धा एवढं भारी नाही, एवढं हे पंचायत समिती भारी आहे. मग कलेक्टर ऑफिस तर कसं असेल इथलं. मला जास्त फिरण्याला फिरायला मी वेळ मिळाला नाही. आता हे विमलनाथ मंदिर आहे. इथले स्ट्रक्चर, कामं, घर खूप आवडलं. धन्यवाद.